नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सिंधुदुर्ग व्लाॅगर्स या आपल्या ग्रुपचे आपण सगळे मेंबर आहोत आणि त्याच्यात आता आपल्यासोबत ऋषी देसाई, द ऋषी देसाई आहेत, हनुमंत हडकर आहेत, हॅडी हडकर आहेत. आणि आता आपली जी जी अकरा फेब्रुवारीची मीटअप आहे हॉटेल कोणार्क मालवण इथे जी संपन्न होणार आहे, जी आयोजित केलेली आहे, त्या संदर्भात आता बोलूया. ऋषीजी, तुमचं स्वागत आहे. आधी तुम्ही या संकल्पनेत या पूर्णपणे सिंधुदुर्ग व्लॉगर्सतर्फे तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, तुमच्याच घरात तुमचं स्वागत आहे.
नक्कीच, या सगळ्या स्वागताबद्दल आभार. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणार्क हॉटेल इथे आपण का भेटतोय? सिंधुदुर्गात आज व्लॉगर्सचा आकडा हा जवळजवळ शंभर ते दोनशेच्या पल्ल्याड गेलेला आहे. अशा मुलांनी एकत्र यावं यासाठी हनुमंत हडकर आमचे मित्र, त्याने एक संकल्पना मांडली. का आपण एकटे एकटे असं करायचं, एका विशिष्ट संघटनेशिवाय देखील आपण एकत्र येऊ शकतो, आपण बोलू शकतो, हा त्यांचा उद्देश होता. आपण हनुमंतजीकडनं जाणून घेऊया त्यांची संकल्पना काय.
हनुमानजी, ही जी संकल्पना आता त्यांनी जी सुरुवात करून दिली आहे ऋषीजींनी आणि ऋषींनी सुरुवात करून दिलेली आहे, आणि तुम्हाला ती संकल्पना कधी काय वगैरे ते आता आपण मीटअपमध्ये बोलूच किंवा त्याच्याबद्दल तुम्ही विस्तृतपणे बोला, एक सहज तुम्ही सांगावं की संकल्पनेचं याचं मूळ काय हो?
नक्कीच. तर आता <clears throat> मी तर नवोदित ब्लॉगर आहे, असे अनेक जण आहेत. तर त्याच्यानंतर ब ब्लॉगिंग करताना अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणी येतात. त्याच्यानंतर बाकी इतरही अडचण असतात की ह्याच्या संदर्भात, अल्गोरिदमच्या संदर्भात, यूट्यूबच्या. तर अनेकजण आपले मित्र एकत्र आल्यानंतर प्रत्येकजण आपापला अनुभव शेअर करून आपल्याला त्याचा खूपच फायदा होऊ शकतो. आणि आपण रविवारचे वगैरे असं कॉ कॉन्फरिंग कॉलवर बोलतो, व्हिडिओ कॉलवर किंवा चॅटिंगवर. तर त्याच्यामुळे पण आम्हाला समजलं की बरे बरे ज जरी ते गावागावातले लोक जरी, उदाहरणार्थ मी दोडामार्गकर वगैरे कितीतरी लांब आमच्या राहतो, पण त्या लोकांना भरपूर असं ज्ञान आहे तांत्रिक बाबतीत. ते ज्ञानाची देवाणघेवाण होईल म्हणून हा मीटअप आहे. याच्यात बाकी काय प्रसिद्धीचा कोणाचाच काही हेतू नाही आहे. सगळे ब्लॉगर असे मोठे म्हणजे ज्यांचे लाखात फॉलोअर्स आहेत असे आहेत. वेळ नाही म्हणजे उदाहरणार्थ लकीदाने आता चारशे केचा आकडा पार केला, तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही बघितलं असेल, केक वगैरे कापलाय, पोपटी वगैरे केलेली. तर लकीदादाकडे आता रेवंडीला गणपतीचा उत्सव तरी पण तो येणार आहे. ऋषीदादा आपलं वेळापत्रक एवढं टी व्ही शेड्यूलचं हे करून पण वेळ काढलेला आहे. तर पुढे आपली अंगणवाडी पण तोंडावर आहे, त्याच्या माध्यमातून काहीतरी बाबा अंगणवाडीचा ब्लॉग वगैरे करत करता दहा लाखाच्या वर तिथे हे येतात, लोकं येतात. त्याच्यामुळे मोठी संधी आहे आपल्याला का ब्लॉग करण्याची. मग काहीतरी मार्गदर्शन होऊ शकतो. कारण ऋषी दे दादाकडे कसा, लकी दादाकडे तगडा अनुभव आहे ब्लॉगिंगचा. मग आपण नवोदित आहे, म्हणजे आमचे हजार पण हे नाही, सबस्क्रायबर नाही आणि आमचं अजून चॅनल मॉनिटाईज पण नाही. मग त्या मॉनिटाईजच्या काही अडचणी असतील किंवा सबस्क्रायबर कसे वाढ वाढवायचे ह्याची माहिती या आपल्या मित्रांकडून भेटू शकते, म्हणून आम्ही हा घाट घातलेला आहे.
आता अगदी आपण सा साध्या भाषेत बोलायचं, कार्यशाळा आहे आपली, ही सगळ्यांची कार्यशाळा आहे, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हॅशटॅग, तज्ज्ञ वगैरे याच्यात कुठल्याही आपण ऑब्लिगेशन खाली नाही आहोत. ज्याला जे वाटतं ते सांगायचं. आपण मालवणी भाषेत ज्याका जा वाटतं त्यांना सांगलं आणि माका वाटतं तर मी घ्यायचा, अशा पद्धतीनेच. आणि अतिशय कमी अल्प अल्पावधीत ह्या आपल्या वैशिष्ट्य हे असं की आपण अल्पावधीत सगळे इतक्या लवकर एकत्र येऊन एक मीट असा, म्हणजे एका बाह्य भाषेमध्ये जर आपण बोलायचं झालं तर हो एक मेळावोच असा, मग हो जो मेळावो असा.
एकत्र
आणि याची आता तयारी तुम्ही आता सगळे असंच बघताच की आता तुम्ही सगळे पण तेवढेच उत्सुक असतालाच आणि तुमची सगळ्यांची पावला ही आता माझ्या मते कधी एकदा तो जसं तो याचो असता घोडो रेसला धावता तेव्हा काढतोय आता.
नाही नाही, पण माका थोडा बघायचा
बोला बोला ऋषीजी.
मुळात हे करा, मुळात गोष्ट कशी आहे की मी स्वतः बघून घेईन नावाचं एक पेज चालय होते. कोरोनाच्या पूर्वीपासून ह्या पेज अशासाठी चालय होते की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ब्लॉगरची माहिती आपल्या माध्यमातून लोकांका कळायची. आज त्याचाच एक फार मोठ्या स्केलवर ह्या दिसाक लागलेला असा. म्हणजे मी एक आर्टिकल लिहिलेलं आहे किरातमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलो जो आता दृश्यात्मके देवे, जी प्रगती चाललेली आहे सोशल मीडियावरची ती लोकांका कळाक. एक फार मोठो वर्ग मुंबईत ना जो आपणाक फॉलो करता, त्या माणसांका भेटताना अशी माणसं एकत्र येतात की ज्यांच्याकडे प्रत्येक यूट्यूबर्सकडे जो डाटा आणि कंटेंट आहे ना तो हायली रिच आहे, म्हणजे प्रोटीन आणि कर्बोदका असलेलो तो माल असा. मग ही माणसं कोण, त्यांनी शून्यातनं केलेलो प्रवास काय, प्रत्येक माणसाक पाच मिनटं तरी ऐकणार ना म्हणजे एक सुंदर अनुभव हा. त्यांची मेहनत हा. फार श्रीमंत मोबाईल, फार श्रीमंत सेटअप घेऊन कोण करणार नाही, आपला गाव दाखवतात. आणि माझ्यासाठी नेहमी ती माणसं आदर्श असतात जी आपल्या गावावर प्रेम करतात, जी आपल्या माणसांवर प्रेम करतात. अशी माणसं एकत्र येतात आणि आपल्या अनुभवाची गोष्टी सांगतात. आज ही मालवणची फक्त सुरुवात आहे. उद्या कोणार्क हॉटेलमध्ये जेव्हा आपण भेटलो त्यावेळी त्यांच्याबद्दल आपण जाणून घेतलो, आपण काय काम करतो आपला उद्देशच नाही, उद्देश त्या माणसांचा मोठेपण जाणून घेऊचा. आणि त्या मोठेपणाक म्हाका असं वाटतं की आपल्या माणसांनी सगळ्यांनी एकत्र येऊ काय आणि एकत्र येण्याच्या सोहळ्यात आपण त्यांच्यावर कौतुकाची थाप मारूया, आपल्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करूया. एक फार मोठो म्हाका असं वाटतं की लाखो आणि मिलियनच्या घरात सोन्याची श्रीमंती देणारो अनुभव असतो.
खूप छान. आता सगळेजण आपण उद्याच्या तयारी आत्ताच तयारी आपले हॅडी हनुमंत हडकर यांनी त्यांची पूर्णपणे तयारी लक्षात ठेवा. आता हनुचा हॅडीच या नाव माझं आग्रह असा की आता हॅडी या नावानंच त्याचा सगळा जा काय आता चालतला, त्याचा कारभार चाला आणि तसंच बाबा होय महाराजा म्हणून या पीठ सगळ्यांनी आणि भेटायचा असा.
आणि आठवणी निमंत्रण देतोय पुन्हा एकदा सगळ्यांका आपल्या ग्रुपच्या वतीन, आपल्या माणसान आपल्याच देवांका निमंत्रण करतोय. मोदयाका देव नाव नाव केलेले असत. पुन्हा एकदा मालवणच्या समुद्रावर हे व्लॉगर्स ग्रुपचे जेवढे देव आहेत त्यांका आमंत्रण करतोय. मानकारी यजमानकारी म्हणान येवा, मीटअप तुमची वाट बघता.
होय रे महाराजा.
<laughs>
होय महाराजा.
धन्यवाद.